नमस्कार, KavyakhajinaSanth या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मी आज कवी मंगेश पाडगावकर यांची एक कविता ऐकवणार आहे. कवितेचं नाव आहे संथ निळे हे पाणी. संथ निळे हे पाणी वर शुक्राचा तारा, संथ निळे हे पाणी वर शुक्राचा तारा, कुरळ्या लहरींमधुनी शीळ घालितो वारा, कुरळ्या लहरींमधुनी शीळ घालितो वारा. दूर कमान पुलाची एकलीच अंधारी, दूर कमान पुलाची एकलीच अंधारी, थरथरत्या पाण्याला कसले गुपित विचारी, थरथरत्या पाण्याला कसले गुपित विचारी. भरून काजव्यांनी हा चमके पिंपळ सारा, भरून काजव्यांनी हा चमके पिंपळ सारा, स्तिमित होऊनी तेथे अवचित थबके वारा, स्तिमित होऊनी तेथे अवचित थबके वारा. किरकिर रात किड्यांची निरवतेस किनारी, किरकिर रात किड्यांची निरवतेस किनारी, ओढ लागुनी छाया थरथरती अंधारी, ओढ लागुनी छाया थरथरती अंधारी. मध्येच क्षितिजावरुनी वीज लकाकुनी जाई, मध्येच क्षितिजावरुनी वीज लकाकुनी जाई, अन ध्यानस्थ गिरीही उघडून लोचन पाही, अन ध्यानस्थ गिरीही उघडून लोचन पाही. हळूच चांदणी ओले ठिबके पानावरुनी, हळूच चांदणी ओले ठिबके पानांवरुनी, कसला क्षण सोनेरी उमले प्राणांमधुनी, कसला क्षण सोनेरी उमले प्राणांमधुनी. संथ निळे हे पाणी वर शुक्राचा तारा, संथ निळे हे पाणी वर शुक्राचा तारा, दरवळला गंधाने मौनाचा गाभारा, दरवळला गंधाने मौनाचा गाभारा.